नमस्कार मित्रांनो, आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज मंगळवार 31 डिसेंबर 2024. आज आपण राज्यातील हवामानाचा अंदाज घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनलला नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. आपण या चॅनलवरती असेच रोजचे हवामानाचे अंदाज देत असतो. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आज राज्यातील काही भागांमध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे. त्यामध्ये आपण पाहायचं झाले तर आपल्याला दिसेल की पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आपण पाहायला गेलो तर आपल्याला दिसेल की कोल्हापूरमधील इचलकरंजी, कागल या भागामध्ये, शाहूवाडी या भागामध्ये आपल्याला आज ढगाळ वातावरण हे पाहायला भेटणार आहे. लागूनच असलेल्या सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा तासगाव, कुची, जत, विटा, मायणी या भागांमध्ये सुद्धा आपल्याला काही प्रमाणामध्ये ढगाळ वातावरण हे पाहायला भेटत आहे. हवामान विभागाने आज या भागाला ढगाळ वातावरणाचा इशारा दिलेला आहे. त्यामुळे येथे आज आपल्याला ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता दिसत आहे. सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा काही भागांमध्ये विखुरलेल्या स्वरूपाचे असे ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला भेटू शकते. काही ठिकाणी ढगाळ वातावरण हे राहणार आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा पंढरपूर, सांगोले, मोहोळ, अक्कलकोट या भागामध्ये आज दुपारून ढगाळ वातावरण हे राहणार आहे. हवामान विभागाने या भागामध्ये सुद्धा ढगाळ वातावरण असण्याची शक्यता वर्तवलेली आहे. त्यानुसार येथे सुद्धा आज ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला भेटू शकते. त्यासोबतच आपण जर का पाहायचे झाले तर आपल्याला धाराशिव जिल्ह्यामधील तुळजापूर, वैराग या भागामध्ये सुद्धा आज ढगाळ वातावरण पाहायला भेटू शकते. लातूर जिल्ह्यातील औसा, उदगीर, निलंगा या भागाला सुद्धा ढगाळ वातावरण हे आपल्याला आज पाहायला भेटणार आहे. हवामान विभागाने येथे ढगाळ वातावरणाचा इशारा दिलेला आहे. त्यानुसार या भागामध्ये सुद्धा आज आपल्याला ढगाळ वातावरण हे पाहायला भेटू शकते. आपण जर का पाहत असाल तर आपल्याला दिसेल की लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा काही प्रमाणात ढगाळ वातावरण हे राहणार आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा काही ठिकाणी आपण विखुरलेल्या स्वरूपाचे असे ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला भेटू शकते. परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा आज काही भागामध्ये ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आपल्याला दिसत आहे. आपण जर का पाहत असाल तर आपल्याला दिसेल की हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा आज ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. त्यानुसार या भागांमध्ये सुद्धा ढगाळ वातावरण असेल. वाशिम जिल्ह्यामध्ये सुद्धा आज दुपारून ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आपल्याला दिसत आहे. त्याबरोबरच यवतमाळ, वर्धा जिल्ह्यामध्ये, विशेषतः वर्धा जिल्ह्यामध्ये आज दुपारून ढगाळ वातावरण हे राहणार आहे. हवामान विभागाने येथे आज ढगाळ वातावरणाचा इशारा दिलेला आहे. त्यामुळे लागून असलेल्यासोबतच नागपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा काही भागांमध्ये आपल्याला विखुरलेल्या स्वरूपाचे असे ढगाळ वातावरण हे पाहायला भेटणार आहे. आपण जर का स्क्रीनवरती पाहत असाल तर आपल्याला दिसेल की या भागात ढगाळ वातावरण राहणार आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा मोझरी, मोर्शी, आष्टी, आर्वी या भागांमध्ये सुद्धा आपल्याला आज ढगाळ वातावरण हे पाहायला भेटू शकते.
त्याबरोबरच पाहायचे झाले तर जळगाव, धुळे या जिल्ह्यांमध्ये सुद्धा आपल्याला काही प्रमाणामध्ये ढगाळ वातावरण हे पाहायला भेटणार आहे. आपण जर का पाहिले झाले तर आपल्याला दिसेल की कन्नड, सिल्लोड या भागाला सुद्धा आज ढगाळ वातावरण हे पाहायला आपल्याला भेटणार आहे. हवामान विभागाने येथे सुद्धा ढगाळ वातावरणाचा इशारा दिलेला आहे, त्यामुळे या भागांना सुद्धा ढगाळ वातावरण हे दिसत आहे. त्यासोबतच छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा ढगाळ वातावरण आपल्याला दिसत आहे. एकंदरीत मित्रांनो, आज राज्यात काही भागांमध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे. अधिक माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद मित्रांनो.